ज्या भाषाने तुमले माडी म्हणायला शिकाड, ज्या भाषाने तुमले माडी म्हणायला शिकाड, ती आज तुमने पाई न्याय मागस आणि दोन पुस्तके काय शिकणार तुमले अहिराणी म्हणायला लाज वाटत.
वा वा.
अरे ज्या भाषाने तुमले माडी म्हणायला शिकाड ती तुमने पाई न्याय मागस आणि दोन पुस्तके काय शिकी तुमले अहिराणी म्हणायला लाज वाटस. मला माहित शे भाऊ, माले माहित शे भाऊ, शाळामा मास्तर तुले देशभक्ती शिकाडस, दुनियाभरना देशभक्तसना फोटो काढस. मला माहित शे भाऊ, शाळामा मास्तर तुले देशभक्ती शिकाडस, दुनियाभरना देशभक्तसना फोटो ती काढस. तुला मनमा काय विचार पडी गया? अरे खानदेशमा काय देशभक्तसना दुष्काळ पडी गया? अरे सांग तुझ्या मास्तरले, अरे सांग तुझ्या मास्तरले, तू पंधरा ऑगस्ट आणि सव्वीस जानेवारीलेच टोपी घालस, खेडामा ये मन अर्धा अजून बी फक्त जेवताना टोपी काढस. खेडामा ये मन अर्धा अजून बी फक्त जेवतानाच टोपी काढस आणि दोन पुस्तके काय शिकी गया तुला अहिराणी म्हणायला लाज वाटत. मला माहित शे भाऊ, मला माहित शे भाऊ, तू आज फुटबॉल आणि क्रिकेट खेळस. मला माहित शे भाऊ, तू आज फुटबॉल आणि क्रिकेट खेळस, पण काय तुले गिल्ली दांडूना राम बी देता येस? पण काय तुले गिल्ली दांडूना राम बी देता येस? अरे अजून बी आमना भावड्या खयामा गिल्ली कोलस, अजून बी आमना भावड्या खयामा गिल्ली कोलस, तर दास गोतीले वावरमा गेलस. अरे अजून बी आमना भावड्या खयामा गिल्ली कोलस तर दास गोतीले वावरमा गेलस. अजून बी उभं, अजून बी आवी कावी मा, अजून बी आवी कावी मा आम्ही उभं झाड चढतस, तुमना मायक थोडी एक चेंडू ना मांगे अकरा येळा पैतस. अरे आवी कावी मा अजून बी आम्ही उभं झाड चढतस, तुमना मायक थोडी एक चेंडू ना मागे अकरा येळा पैतस. अरे अजून बी चिली पाटी मा आमना चिल्या एक हातमा दहा जणी लोटस आणि दोन पुस्तके काय शिकली तुमले अहिराणी म्हणायला लाज वाटत. मला माहित शे बहिणी सोनी, ओ बहिणी सोनी, मला माहित शे तुमने महिला सशक्त करणी शे, किरण बेदी आणि पीटी उषा तुमने बनणं शे. हा मला माहित शे बहिणी सोनी, तुमने महिला सशक्त करणी शे, किरण बेदी आणि पीटी उषा तुमने बनणं शे. पण काय करतस शहरमा सायकल चालवता चालवता तुमनी पोर दहा वखत पडस. शहरमा सायकल चालवता चालवता तुमनी पोर दहा वखत पडस. खेळामा या दहा जणी बोगना धरतसोय म्हणे एकटी माय पापडनं पीठ गेलं.
वा वा, हुशार.
सायकल चालवता चालवता तुमनी पोर शहरमा सायकल चालवता चालवता तुमनी पोर पडस, खेडामा या दहा जणी बोगन धरतसोय म्हणून एकटी माय पापडनं पीठ घेरस आणि बहीण दोन पुस्तके काय शिकिंगी?
तिले अहिराणी म्हणायला लाज वाटस. मला माहित होई कोणी या एकवीसव्या युगमा तू विज्ञान अमृत सांडस. एकवीसवं युग युग चालू आहे ना, मला माहित आहे बहिणी सोनी, या एकवीसव्या युगमा तुम्ही विज्ञान अमृत सांडस. म्हणी माय अजून बी शेणना बालदेव मांडस. म्हणी माय अजून बी शेणना बालदेव मांडस. अरे तुम्ही पीएचडी होईल बाईले आज बी जीवन संबंध नाही. आणि मन बिन शिकेल बाई बहिणा बहिणा कविताना अर्थ केले आज बी उमजला नाही. अरे तुम्ही पीएचडी होईल बाईले आज बी जीवन संबंध नाही. म्हणे बिन शिकेल बहिणा बहिणा कविताना अर्थ आज बी तिले उमजला नाही. एक बिन शिकेल बाई जगले जीवन ज्ञान सांगस आणि तू दोन पुस्तके काय शिकली माय तुला अहिराणी म्हणायला लाज वाटत. मला माहित शे, मला माहित शे तुम्ही शहरमा राहतस, धुयामा राहतस, अंमळनेरमा राहतस. मला माहित शे तुम्ही शहरमा राहतस, धुयामा राहतस, अंमळनेरमा राहतस. आत्तेच बोटवर ते कराण्याच्या फॉरेनमा शेतस एक बी नाही. आता तेच बोटवर ते कराण्याच्या फॉरेनमा शिकेल शेतस. अरे आपण शेत खानदेशी, भाषा आपली अहिराणी, तुमले यांनी याद कशी पडी गई? कारण भाऊ तू रोज मायने माय मायले लात मारीसनी मावशीना पाय पडस. कारण भाऊ तू रोज मायले लात मारीसन मावशीना पाय पडस, म्हणून तुमले आमले सगळ्यांनी अहिराणी म्हणायला लाज वाटस, अहिराणी म्हणायला लाज वाटस. धन्यवाद. जय खानदेश. कुणाल दादा जमलं?
जय जय.